मंडळी, आज आपण तिळगुळाचे लाडू बनवतोय. तीळ आणि गुळाचे लाडू मकर संक्रांती स्पेशल हळदी कुंकूसाठी अशा पद्धतीने बनवले तर अगदी खुसखुशीत होतात. पाक बनवायचं टेन्शन नाही. अचूक प्रमाण, वजनी प्रमाण असो किंवा वाटीचं प्रमाण असो. चला ते लाडू कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी इथे वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. एका वाटीच्या प्रमाणात मी इथे घेतलेलं आहे. वजनी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे जे तीळ आहेत ते गावरान तीळ आहेत. जेवढे तीळ घेतलेले आहेत तेवढाच गूळ घ्यायचा. गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे. चिक्कीचा गूळ वापरायचा नाही. नेहमी घरामध्ये जो आपण वापरतो पुरणपोळी असो किंवा गोड पदार्थ कोणताही बनवायचा तो गूळ घ्यायचा. चिक्कीचा गूळ घ्यायचा नाही, कारण तो थोडासा कठीण असतो आणि त्याचा पाक थोडासा कडक होतो. लाडू खुसखुशीत होण्यासाठी तीळ भाजून घ्यायचे. मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे, छान खुसखुशीत होईपर्यंत, म्हणजे छान तडतडेपर्यंत. तीळ ज्यावेळी भाजले जातात त्यावेळी छान असा तडतडल्याचा आवाज येतो, परंतु मी बॅकग्राऊंड वाईज काढल्यामुळे तुम्हाला तो आवाज आला नसेल. छान असे मंद आचेवरती हे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ तडतडले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. अगदी दोन मिनिटात तीळ पटकन भाजले जातात, जास्त वेळ लागत नाही. पाक बनवायचा आहे तर त्यासाठी त्याच वाटीच्या मापाने गूळ घेतला, त्यामध्ये मोठे दोन चमचे पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे लाडू कसे छान असे वळता येतात आणि पाक ज्यावेळी आपण चिक्की बनवतो त्यासाठी पाक आहे कडकडीत लागतो आणि हा जो पाक आहे थोडासा कच्चा लागतो, त्यामुळे दोन चमचे त्यामध्ये पाणी घातलं आणि गूळ छान असा विरघळून घ्यायचा आहे. आणि चकाकी छान अशी येण्यासाठी, लाडूला चकाकी येण्यासाठी एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. तूप जो पोहे खायचा चमचा आहे त्यापेक्षा थोडासा मोठा चमचा होता तेवढं पाणी घातलं. दोन चमचे घातलेलं आहे, पुरेसं आहे. एखादा चमचा पाणी जास्त झालं तर काही नाही, फक्त पाक येण्यासाठी थोडासा वेळ लागतो. प्रमाण तेच आहे का. आणि पहिल्यांदा जरी तुम्ही लाडू बनवणार असाल तरी तुम्हाला परफेक्ट जमतील. हे वाटीचं प्रमाण घेऊन बनवू शकता किंवा वजनी प्रमाण घेतलं तरी चालेल. हळदी कुंकवासाठी अशा पद्धतीने बनवून ठेवले तर ते खुसखुशीत राहणारे आणि दिसायला जितके सुरेख दिसणारे तितकेच चवीला अप्रतिम लागणारे पौष्टिक असे थंडीच्या दिवसात सगळ्यांनी खावे असे पौष्टिक तिळाचे लाडू आहेत. पाक पटकन होतो, पाक होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि गूळ विरघळल्यापासून एका मिनिटातच पटकन चेक करायचं, कारण कमी प्रमाणात आपण बनवतोय आणि ह्या गुळाचा ना पटकन पाक होतो. पाक कठीण नको आहे, त्यामुळे चिवट पाक असा मी तुम्हाला दाखवते पाक कसा चेक करायचा. वाटीत पाणी घेतलं, त्यामध्ये थोडंसं हे पाकाचं मिश्रण घ्यायचं आणि गोळी झाली की गॅस बंद करायचा. आणि इथे बघा थोडंसं गोळी झालेली नाही, म्हणजे अजून आपल्याला थोड्या वेळासाठी पाक इथे होऊ द्यायचा आहे. आणखी थोडा वेळ पाक होऊ दिला.
चेक केलेला आहे, वाटीमध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये थोडंसं मिश्रण इथे तुम्हाला गोळी झालेली दिसत असेल. एवढा चिवट असा पाक करायचा आहे, जास्त कडक पाक होऊ द्यायचा नाही, नाहीतर काय होतं लाडू कडक होतात आणि पाक जर कच्चा असेल तर लाडू चिकट होतात, त्यामुळे वळले जात नाहीत. त्यामुळे पाकाचं प्रमाण तुम्हाला सांगते, अचूक पाक करायचा तर अशा पद्धतीने गोळी झाली की इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे बघा, इथे गॅस बंद केलेला आहे. थोडीशी वेलची पूड घालू शकता. भाजलेले शेंगदाणे तर थोडेसे अर्ध्या डाळी त्याच्या करून ते त्यामध्ये घालू शकता, परंतु मी यामध्ये भाजलेले शेंगदाणे न वापरता थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. साधारणतः एक चमचा त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याची भरड घातलेली आहे. गॅस बंद केलेला आहे आणि कढई गरम आहे, त्यामुळे यामध्येच मिश्रण एकत्रित मिक्स करून घ्यायचं. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून झालं की एका ताटात हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. ज्या ताटाला तुम्ही तेल लावून घेतलेला, तूप लावलेलं आहे ना, त्याला त्यामध्येच हे मिश्रण काढून घ्यायचं. कढई गरम आहे, त्यामध्येच नंतर पाणी ॲड करायचं. तुम्हाला मी एक ट्रिक सांगते, लाडू काय होतं थंड झाले की वळता येत नाहीत. एका प्लेटमध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे. कढई गरम आहे, त्यामध्येच पाणी ओतून घे घेते आणि मीडियम फ्लेमवरती हे पाणी गरम होण्यासाठी ठेवते. आणि जे प्लेट आहे मिश्रण जे तीळ आणि गुळाचं जे मिश्रण काढलेलं आहे ती प्लेट जी आहे ते आपल्याला या कढईवरती ठेवायची आहे. त्यामुळे गरम पाण्याच्या वाफेमुळे हे मिश्रण तसंच गरम राहतं आणि एकसारखे आपल्याला लाडू वळता येतात. पाणी घातलं, थोडासा गॅस चालू करते म्हणजे पाणी गरम होईल. आणि हे बघा, अशा पद्धतीने प्लेट यावरती ठेवायची आणि चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं मिश्रण साईडला काढून ठेवायचं अशा पद्धतीने. म्हणजे तेवढे आपल्याला जेवढे लहान मोठ्या आकारामध्ये लाडू वळायचे आहे तेवढं मिश्रण चमच्याने साईडला काढायचं. थोडं थंड झालं की हाताला पाणी लावून घ्यायचं किंवा थोडंसं तूप लावायचं. तुपामुळे थोडासा चटका बसतो, त्यामुळे पाणी असेल तर पाण्यामुळे जास्त चटका बसत नाही आणि एकसारखे लाडू वळतात. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंत वळायचे नाही, थोडंसं थंड होऊ द्यायचं, नाही तर हाताला चटका बसेल. आणि पाणी लावल्यामुळे कसं पटकन लाडू वळला जातो. असं ब चमच्याच्या साहाय्याने ना एका लाडूच्या मापाचं असं मिश्रण मी साईडला काढून ठेवलेलं आहे. खाली कढईमध्ये पाणी गरम झालेलं आहे, त्यामुळे हे मिश्रण पटकन थंड होत नाही आणि लाडू एकसारखे वळता येतात. हलक्या हाताने थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि थंड असं वाटत असेल तर अशा पद्धतीने थोडा शेप देते आणि नंतर गोळा करून घे करून घेते. जसं थंड होतील तसे एकसारखे जसे हवे तसे लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने एकसारखा गोलाकार वळून घ्यायचा.
लाडू वळून घेताना थोडंसं घाई गडबडीत वळायचं. मिश्रण थंड झालं की लाडू एकसारखे गोलाकार वळता येत नाहीत आणि तूप घातल्यामुळे लाडूला छान अशी चकाकी येते. आणि थोडं थंड आहे तोपर्यंत या प्लेटमध्ये मी थोडे एकसारखे गोल करून घेतलेले आहेत. आणखी थोडं मिश्रण थंड झालं की छान असा त्याला गोलाकार हातावरती करून घ्यायचं आहे. बघा मिश्रण गरम आहे, हाताला चटका बसू नये म्हणून थोडंसं पाणी घ्यायचं. पाण्यामुळे हे मिश्रण हाताला चिकटत नाही आणि छान गोल असा लाडू वळता येतो. सर्व लाडू वळून घेतलेले आहेत आणि थोडंसं मिश्रण शिल्लक होतं, पुन्हा गरम पाण्यावरती ही प्लेट ठेवली आणि छान असे हे बघा लाडू आता सगळे वळून झालेले आहेत आणि लाडू दिसायला जितके सुरेख तितके छान असे खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा लाडू किती छान असे लाडूला चकाकी आलेली आहे. या पद्धतीने लाडू बनवा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.